दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे राम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर फुलंब्री येथील मारुती मंदिरात राम, लक्ष्मण, सीताच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. बैलपोळ्याप्रमाणे सजवलेल्या 20 ते 25 बैलगाड्यांचा त्यात समावेश होता. त्यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत आनंदोत्सवात रंगत आणली. टाळ मृदंगांच्या गजरात परिसर दुमदुमून गेला होता. ठिकठिकाणी रामनामाचा गजर होत होता. यावेळी भाविकांच्या वतीने फुलांची उधळण करण्यात येत होती. राम मंदिर परिसरात डीजेच्या तालावर युवकांनी ठेका धरला होता. या शोभायात्रेचा समारोप बाजार गल्ली इथे झाला. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रसादाचे वाटप करण्यात आले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.